Maharashtra राज्य व जिल्हा कुस्तीगीर संघाच्या वतीने आयोजित Maharashtra केसरी कुस्ती स्पर्धा वाडिया पार्क येथे दिनांक 29 जानेवारी ते 2 फेब्रुवारी रोजी संपन्न होणार असून आमदार संग्राम जगताप यांच्या अध्यक्षतेखाली नियोजनाची बैठक संपन्न झाली आहे. यावेळी पैलवान अनिल गुंजाळ, जिल्हा क्रीडा अधिकारी आमसिद्ध सोनलकर, क्रीडा अधिकारी ज्ञानेश्वर खुरांगे, काका शेळके, युवराज करंजुले, अभिजित खोसे, सुरेश बनसोडे, संभाजी पवार, दिलीप पवार, वैभव ढाकणे, संतोष ढाकणे, मळू गाडळकर, अतुल गावळे, मोहन गुंजाळ, निलेश हिंगे, दादा पांडुळे, सचिन जगताप, भरत पवार, सागर गुंजाळ, चेतन शेलार, संजय शेळके, सोनू घेबूड, मंगेश खताळ आदी उपस्थित होते.
Maharashtra केसरी अजिंक्यपद स्पर्धा ही 29 जानेवारी 2025 ते 2 फेब्रुवारी 2025 ही 5 दिवस संपन्न होणार आहे आणि त्याच्या मैदानाच्या भूमिपूजनाकरता 13 तारीख निवडलेली आहे आणि 13 तारखेला या देशाचे सहकार व उड्डाण मंत्री सन्मान्य मुरलीधर अण्णा मोहोळ, की जे या कुस्तीगीर संघाचे Maharashtra राज्याचे उपाध्यक्ष आहेत, ते स्वतः या कार्यक्रमाला भूमिपूजनाकरता वेळ देणार आहेत. आणि त्याच्याकरता आपल्या सर्वच खेळाडू बंधू भगिनींनी, विशेषतः क्रीडाप्रेमी बंधू भगिनींनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं आणि या संपूर्ण स्पर्धेच्या नियोजनाकरता आम्ही तयारी सुरू केली आहे. ही Maharashtra ची स्पर्धा आहे, पण या स्पर्धेचं वेगळं वैशिष्ट्य आहे की Maharashtra ची कुस्ती स्पर्धा ही देशभरामध्ये गाजत असते आणि त्यामुळे निश्चित Maharashtra केसरी म्हटलं तर सर्वात मोठी स्पर्धा ही राज्य दृष्टिकोनातून असते, पण हिची चर्चा, या स्पर्धेचं एक वेगळा मान हा देशभरामध्ये आहे. त्यामुळं संपूर्ण देशाच्या कुस्तीप्रेमांचं लक्ष या स्पर्धेकडे असणार आहे. त्यामुळं आपण सर्वच आपल्या अहिल्यानगर जिल्हावासियांनी असेल किंवा शहरवासियांनी असेल, या स्पर्धेकरता आपण यावं. एक चांगली एक क्रीडा स्पर्धा ही आपल्याला पाहायला मिळणार आहे.